Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण गुढीपाडवा विशेष थाळी बनवणार आहोत श्रीखंड पुरीची. तर त्यासाठी मी पहिलं दही बनवून घेते श्रीखंड बनवण्याकरिता. ते घट्ट दूध घेतलेले आहे मी 1 लिटर म्हशीचं दूध घेतले, चांगलं गरम करून घेतलेले आहे आणि हे 2 चम्मच दही घेतलेले आहे. ते आता आपण मिक्स करून घेऊया. पहिलं आपल्याला घट्टसर दही बनवून घ्यायचं आहे आणि त्यापासून चक्का बनवायचा आहे आणि त्याचा आपल्याला श्रीखंड बनवायचा आहे. तर रात्री मी असं दही लावून घेते. तर दुधामध्ये मी दही मिक्स करते. दूध पहिलं गरम करून थोडं कोमट करून द्यायचं. आता चांगलं मिक्स करायचं. असं 2 मिनटं आपल्याला असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे सगळं दही मिक्स होईल आपल्या दुधामध्ये आणि चांगलं घट्ट दही बनेल आपलं. पण 2 मिनटं तरी आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं दही घट्ट बनलं की आपलं श्रीखंडसुद्धा आपलं क्रीमी बनेल. तर मिक्स करून झालेलं आहे. आता त्याच्यावर आपण झाकण ठेवूया. तर अजून एक झाकण ठेवायचं आहे. चांगली ऊब आली पाहिजे दुधाला आपल्या, मग चांगलं दही बनेल. आणि असं वजन आपण ठेवायचं त्याच्यावरती. आता आपलं दही तयार झाले. 7 ते 8 तास आपण विरजण लावून ठेवलं होतं. आता घट्टसं दही बनलं आहे आपलं. आता आपण 2-3 तासासाठी सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत आणि नंतर पुढची प्रोसेस करायची आहे. आपलं दही आता सेट झालेलं आहे 2-3 तास फ्रीजमध्ये. आता आपण एका भांड्यामध्ये घेऊया ते. असा एक पातळ कपडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दही काढून घ्यायचं आहे. ते एक्स्ट्रा पाणी असते ते निघून जाते दहीचं. आपल्याला घट्ट दही घ्यायचं आहे, पाणी त्याचं सगळं काढून घ्यायचं आहे. आता हे सगळं दही मी या कपड्यामध्ये घेते काढून.
आता सगळं दही मी या कपड्यामध्ये काढलं आहे. आता आपण असं एकत्र करून अशी एक पोटली बनवायची आहे त्याची, म्हणजे सगळं पाणी असं एक्स्ट्रा ते असं गळून जाते. घट्ट गाठ बांधायची. आता पोटली मी चाळणीमध्ये ठेवलेली आहे, त्याच्यावर वजन देते. वजन वस्तू मी अशी ठेवलेली आहे, त्याच्यामुळे आपलं सगळं पाणी लवकर आपलं निघून जाईल. असं 1 तास तरी आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे पूर्ण पाणी गळून जाईल. आता पुरीसाठी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर 3 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 2 चम्मच रवा घेतलेला आहे मी आणि मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. तर घट्टसर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये पहिला रवा घेते. 3 वाटीसाठी मी 2 चम्मच रवा घेतलेला आहे, नॉर्मल रवा आहे. आणि थोडंसं मीठ घालते चिमूटभर. आणि घट्टसर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी नाही घालायचं, थोडं थोडं पाणी लागेल तसं घालून भिजवून घ्यायचं आहे पीठ. थोडासा रवा घातल्याने आपली पुरी खुसखुशीत होते, चिवट नाही होत. थोडं थोडं पाणी ॲड करून मी पीठ मळून घेते. अशा प्रकारे आपण मळून घ्यायचं आहे एकदम कडक पीठ आणि 15-20 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे असं, म्हणजे रवा चांगला फुलेल त्याच्यामध्ये पिठामध्ये. आता आपण बटाट्याच्या भाजीला फोडणी देऊया. तरी बटाटे घेतलेले आहेत मी 4, उकडून घेतलेले आहेत आणि अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. ही 2 हिरवी मिरची, अर्धा इंच आलं आणि 4 लसणाच्या पाकळ्या घेऊन खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहे. फोडणीचे साहित्य घेतले, हिंग घेतले चिमूटभर, अर्धा चमचा जिरं घेतले, अर्धा चमचा मोहरी घेतलेले आहे, हळद घेतलेले अर्धा चमचा, कोथिंबीर घेतलेली आहे, तेल घेतलेले आहे आणि मीठ घेतलेले आहे. आता कढई ठेवलेली आहे गरम करायला. तेल घालते, 1 चम्मच तेल घालते फक्त फोडणीपुरतंच. त्याच्यामध्ये फोडणीचे साहित्य घालते. फोडणी तडतडली का ठेचा घालते हा, आलं लसूण आणि हिरवी मिरची. परतून घ्यायचं आहे, कच्चेपणा तसा गेला पाहिजे. आता हळद घालते, मीठ घालते, मिक्स करते.
आणि हे बटाट्याच्या फोडी केल्या ते घालायचे आहेत. पटापट मिक्स करते. ही भाजी 2 मिनिटात आपली होते, कारण आपण बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर कोथिंबीर घालते. मिक्स करून घेते. आता आपली बटाट्याची भाजी तयार आहे. आता आपण श्रीखंड बनवून घेऊया. दही ठेवलं होतं मी, बांधून ठेवलं होतं कपड्यामध्ये, ते बघूया. आता गळून निघाले बघा, एवढे पाणी निघाले आपल्या दहीमधून. आता हा चक्का आपल्याला उघडून बघायचा आहे. आता आपण हा चक्का कपड्यातून काढून घेतलेला आहे चाळणीवर आणि पाणी वगैरे काढून घेतलेले भांड्यातून दहीचं. आता हे आपल्याला नीट चाळणीतून असं चाळून घ्यायचं आहे. याच्या गुठल्या वगैरे राहत नाही आपल्या श्रीखंडमध्ये, एकसारखं होते सगळं, म्हणून चाळणीतून आपण असं काढून घ्यायचं आहे. असं पूर्ण मी चाळून घेते. आता एक वाटी चक्क्यासाठी मी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे, काजू बदामाचे काप करून घेतलेले आहेत आणि वेलची घेतलेली आहे बारीक करून. तर आता आपण त्याच्यामध्ये मिक्स करूया चक्क्यामध्ये हे पदार्थ. साखर घालते पहिली. तुम्ही जास्त गोड खात असाल तर पाऊण वाटी साखर घातली तरी चालेल. साखर पहिले मिक्स करून घेते. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, साखर एकजीव करून घ्यायची आहे. साखर चांगली मिक्स झालेली आहे आपली. आता वेलची फ्लेवरचा बनवतो आपण, म्हणून वेलची टाकायची आहे. ड्रायफ्रूट घालते, बदाम, काजू मिक्स करते चांगलं. आता आपलं श्रीखंड तयार आहे.
आता 15-20 मिनटं झालेले आहेत. आपलं पीठ चांगलं मुरलं आहे गव्हाचं. आता एकसारखं करून घेते मी तेलाचा हात लावून आणि आपण पुरी बनवूया आता. तर लाटी घ्यायची एक अशी लहान मोठ्या साईजची बनवू शकता तुम्ही. आता एक लाटी घेऊन आपण पुरी बनवूया त्याची. अशी सुक्या पिठामध्ये घोळवायची आहे पहिले आणि अशी जाड लाटून घ्यायची पुरी आपल्याला. अशी जाडसरच लाटून घ्यायची आहे, चांगली फुलते. आता कढई ठेवलेली आहे मी, तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल गरम झाले की आपण पुरी सोडूया त्याच्यामध्ये. तेल सोडायचं असे साईडने. अशी टम्म फुगलेली आपली पुरी तयार होते. दोन्ही बाजूने अशी चांगली शिजवून घ्यायची आहे. आता आपली पुरी झालेली आहे, मी काढून घेते. त्या टोपलीमध्ये मी काढून घेते. बघा कशी टम्म फुगलेली पुरी तयार होते. आता अजून बनवून घेऊया आपण पुऱ्या. अशा प्रकारे आपली गुढीपाडवा स्पेशल डिश तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की या पद्धतीने बनवून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती. आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.